नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवत आहे आणि आज आपण व्हिडिओ याचा बनवणार आहे. आपण पेठच्या यात्रेला जाणार आहोत, कारण की यात्रेचा सीझन आहे आणि आता होळीचा सीझन आहे. पण यात्रा भरलेली आहे. मी काल जाऊन आलो, पण आज परत जाणार आहे तुमच्यासाठी खास करून. त्याला काय विषय नाही, डायरेक्ट तुम्हाला भेटतो पेठमध्ये, मज्जा मजा अशी दाखवतो. आणि आम्ही दोघे चाललो आहे अँड हे देखील. चलो तर चला डायरेक्ट पेठला भेटू आता. यात गर्दी तर जामच आहे, पाणी बिणी आहे, त्या मस्त बसू तिथे. चला डायरेक्ट तुम्हाला भेटू पेठलं. मित्रांनो, आपली एंट्री झालेली आहे मध्ये. आता पुढं जात जात एवढी गर्दी आहे इथं. तर आता बघू पुढं काय काय गर्दी.
तू सपने में आ ही जाती है, तू नींद उड़ा ही जाती है, तू मिले एक बार कुड़े, मैं देखूं तेरी फोटो.
तर मित्रांनो, खूपच गर्दी अशी आहे. तर चला आपण हळूहळू पुढं जात जाऊ. एवढी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला आता मोठे पाणी बिणे सगळे दाखवतो. गर्दी तर जास्तच आहे, बघू शकता. इकडे जिकडे पाहिले तिकडे सगळी गर्दीच आहे. तर चला डायरेक्ट पुढं जाऊ आपण. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो. पहा पब्लिक लोक गर्दी बघा इथं गर्दी. तर इथून गर्दी पहा, इथून सगळे गर्दी चालू होते. इकडे खेळणी बिळणी ते सगळी. आणि इकडे मग हे दोन मोठलं पाहणं, हा इकडे एक आहे, इकडे एक आहे, असे इकडे सगळे. मग आता हे पाणीच आहे. इकडे सगळी गर्दी. इकडे लहानले ते पाणी आहे, सगळी लहानलीच पाणी इकडं. आणि इकडे हा मोठा पाणा आहे. तर आपण डायरेक्ट आता पाण्याला एखादे बसून तुम्हाला दाखवतो. तिकीट तर लय महाग आहे, पण बघू आता काय होतं. तर चला काय विषय नाही, एखादे पाण्यात बसून घेऊ. इकडे सगळे पाण्यात बघू शकता. बघा इकडे मागे सगळे पाळणे. इकडे पण एक मोठा पाळणा आहे. इकडे चौ बाजूने पाळणे पाळणे. मित्रांनो, आपला बेस्ट फ्रेंड भेटलेला आपल्याला आणि त्याचा मित्र. आपण इथं जत्रेत भेटलो. हो हो, स्वागत आहे तुमचं.
नाही, काही नाही.
आणि इथं आता सबस्क्रायबर दुसरे भेटलेले आहे. तुम्ही बघू शकता मागे गर्दी. तर अशी इकडे गर्दी आहे, मागं पाणी पिणे दिसते तुम्हाला इकडे सगळं मागं. इकडे बघ मागे सगळे पाणीच पाणी आहेत. तर एखाद्या पाण्यात बसू आपण, तुम्हाला दाखवतो पुढचं सीन. चला तर चला आपण एक ब्रेक डान्समध्ये बसू आता. इकडे तर सगळे मोठलीच पाणी आहेत, एखाद्या ब्रेकमध्ये बसून घेऊ. गर्दी तर जामच आहे. इकडे मागं सगळी गर्दी दिसत असेल तुम्हाला. आणि इथं मोठा पाळणा आहे मागं, हा मागं मोठा पाळणा. इकडे चला एखाद्या पाण्यात, लहानशा पाण्यात बसू.
चल.
जास्त पैसे नाहीत आपल्याकडे, लहानशा पाण्यातच बसू. इकडं सगळे पाणीच आहेत. एवढे गर्दीत आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि चला तुम्हाला एखाद्या पाण्यात
पहली पहली बार मिला था है यही सीने में फिर।
पुढे पुढे जातच आहो. जत्रा फक्त आजच दिवस आहे, आज रात्रीचे भरल. रात्री आम्ही येणार होतो पण काय येवायला नाही. तुम्हाला आवाज कसा येतो माहीत नाही, पण मग चला हळूहळू पुढे जातच राहू आपण. इकडे होडी नाही गर्दी, पुढे जाऊ आपण जरासा, पुढे गर्दी आहे.
चाल यात्रा केली का काय?
इकडं आहे थोडी कमीच गर्दी आहे, पण डायरेक्ट आपण पुढे जाऊ. तर चला डायरेक्ट पुढे जाऊ आपण. तर मित्रांनो इकडे सगळे इकडं ब्रेक डान्स तेच आहेत. आज काय होडी गर्दी नाही. हे पहा इकडे मोठली पाणी जरा आहे, तशी गर्दी मस्तच आहे.
जास्त नको काढ.
तर आपला मित्र भेटलेला आहे विलास भडांगे, केबीएस दोस्त आहे आणि त्याचे मित्र. तर चला पुढे जात आपण, आपल्याला मित्र भेटतात, आपले अजून भेटतीलच मित्र. तर गल्लीला हिंडत हिंडत आपण, हे एवढी गर्दी आहे मित्रांनो. आम्ही दोघंच आहे ना, मावशी तिथे आलेत पण ते मागत आहेत. तर गर्दी तर जामच आहे. बघू आता काय होतं ते. आणि इथं आपल्याला एक आपला जिगरी जोडीदार भेटलेला आहे, मोहनराव. आलोया, चल मग. हा तर आपल्याला बरंच जोडीदार भेटलं. तेव्हा आता हळूहळू आपण पुढे जाऊ. हे गर्दी गर्दी करून सगळीकडे बघा, तिकडे सगळं तेच आहे. तर चला हळूहळू, गर्दी तर जामच दिसते. चला सगळीकडे गर्दी दिसत आहे. मी पुढे जाऊ आपण. हे सगळे दुकानात तिकडं गाड्यांची घोड्यांची दुकानात आहेत.
बॅट घ्या 100 रुपये, बावली घ्या 100 रुपये, देवी बावली घ्या 100 रुपये, घ्या 100 रुपये.
हे टपाय ना मग.
तर आपण हे मेलेत आलोय. गर्दी तर जामच दिसत आहे, पण आहे तशी नॉर्मल गर्दी आहे. आता तुम्हाला पुढे घेऊन जातो मी. तर चला, काय विषय नाही, पुढं पण आपण जाऊन येऊ, काही विषय तसा नाहीच आहे. तर चला आपण डायरेक्ट पुढे जाऊ, हळूहळू पुढे जातच आपण आहे. चला, ही होडी पब्लिक, अजून पुढे पब्लिक आहे. हे दोघंच भाव आहो. आपले बरंच मित्र भेटले जत्रेत, तर पुढे जाऊ आपण आता. चला, तुम्हाला टाका आता माशांच्या गल्लीला घेऊन जातो. तिकडे कसं आहे माशांची कशी गर्दी आहे, इकडे सगळे गाड्याच आहेत. हे सगळ्या गाड्या गाड्या सगळे तेच आहेत. इकडे चष्म्यांची दुकान आहेत, इकडे चष्मा बिष्मा आहेत. तर चला आम्ही येडेच्या वाने हिंडतो इकडं, तर काय विषयच नाही. चला, तर इकडं आपण माशांचे कंडाळ्यांचे गळ्यांना आलोय. तुम्हाला माशांच्या कंडाळ्यांची जाळी दाखवतो. हे पहा मागे जाळी, त्यांना तिकडून चाललं ते तिकडून जावा. इकडे सगळी जाळीच आहे. तर इथं आमची <laughs> ओळखीचे भेटले, ते थांबत आहो. तर इथं आम्ही नंबर लावून राहिलोय, आज काय नंबर लागत नाही आहे. हो भाडवी आम्ही सर्व नंबर लावून तर राहिलोय, पण काय नंबर लागत नाही. तर गर्दी दाखव, ही होडी गर्दी आहे मित्रा. हो, हे होडा लांब दर गर्दी. तर आम्ही एवढं थांबलोय. तर आताशी आमचा नंबर लागलाय, तर हळूहळू मध्ये जातोय आम्ही. तर पाहू अजून किती लांब दर, काय दोन टीमा बनत आहेत. बस बस, अठे येऊन आमचा गेट बंद झालाय, थांबवलेत आम्हाला.
थोडं थांबा ती काय जण.
तर अजून तर होडी पब्लिक आहे. आता दुसऱ्या टीम मध्ये आम्ही जाणारच, तोपर्यंत थांबा. आपला फायनल नंबर आलाय, आता डायरेक्ट मध्ये जाऊन बसवा. जरा काही विषयच नाही आपल्याला. आता असे नंबर आपला आलाय, डायरेक्ट मध्ये जाऊन बसू आपण. पहिलेच चांगलं पाडवी तू बेस्ट दे तिकीट.
हो हो.
आपले पब्लिक मोबाईल बेस्ट सर हे आम्ही दोघे जण बाबा. तर आपला नंबर आला ना, आता आपण अठच पहिलेच बसू. तर फायनली आपला नंबर आलेला आहे आणि आता बसलोय आपण. हे मागं पब्लिक पब्लिक आता पाहत हवी. पण जरा मोबाईल बेस धरून टाकायला लागेल.
हो, शूटिंग काढतो बिंदास.
तर आता हे जरा फिंगलं ना की पब्लिक तर भरलेच जरा जास्तच. तर आणि इथून पाडवीन मी. हो हो, एकदम पोच मध्ये या फक काय विषय नाही. आता जरा मोबाईल सांभाळायला लागेल, त्याच्यामुळं जरा रिस्क घेत नाही मी. कसं आहे, पुढचा जर तुम्हाला ब्लॉग पाहायचा असेल, जर हा ब्लॉग आला तर समजून जायचा मोबाईल आपला वाचलाय. <laughs> जर आलाच नाही तर समजायचा का आपला मोबाईल पडून गेलेला आहे. तर चला, ही होडी मागं पब्लिक, ही पब्लिक दिसत होती मागं.
तर चला डायरेक्ट आता पुढचा सीन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता स्टार्ट होऊ राहिला आणि इकडे मित्र पाहू शकता. तर आता हळूहळू स्टार्ट होतोय. हो, मी मोबाईल पक्का दाबून धरीन रे भाई. तर हे उवा! उ! तर हे स्टार्ट झालाय. ए भाई, ए भाई, ए मित्रांनो, ए भाई, ए भाई, ए जाम मजा येते. उवा! ए बाबा, ए बाबा, ए बाबा रे, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए भाई, ए बाबा, ए बाबा, ए भाई, जाम मजा येते. तर तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो. आणि आपल्या इथं फारच बेकार होऊ राहिलाय, तर थोडा वेळ बंद कर तुम्ही रे. तर मित्रांनो, आम्ही डब्याच्या पाण्यात घुसले. ए बाबू, ए भाई, ए बाबू. तर आम्ही एवढं जण पाहू शकता, इकडे मागं दोन, इकडे आम्ही दोन. आणि हे मोठे पाण्यात एकदम हवा करायची हवा, काय विषय नाही. चला वर जाऊ दे रे, ए, जाऊ दे वर. ए बाबू, ए बाबू, हे बघा किती वर आम्ही आलोय.
आता पेठ वरून डायरेक्ट आखी जत्राच करूया.
अजून तर वर जायचं आहे बाकी.
आता वर गेलो
अजून तर वर जायचं बाकी आहे.
अजून तर काहीच नाही, दोन डबेवर आलोय, अजून फार वर जायचं आहे. तर हे असं आम्ही ही रेल्वे खतरनाक आहे. मावशीची काय इकडे दिसते. तर आम्ही या मोतक्या कुव्यामध्ये बसलेलो आहेत. आता वाटतं चालू झालाय, आता चालू झालाय रे बाबा.
आता झाला चालू.
ए हळू हळू रे जरा, ए जरा हळू हळू घेतो.
फर्स्ट टाइम बसवले.
पहिल्यांदाच बसलोय, नाही तर कोणी ऐक. हे भाई जाम भारी वाटत रे राव, पहिल्यांदा हवेत बसलोय, डायरेक्ट हवेत. ते जोरात घे रे, बस बस. काय राहा करतो,
काय रे करतो नंतर उतर. आता मी उतरा तू.
हे ना टांगा टांगा उतरू आम्ही खाली.
तात्या विंचूच्या नावाने उतरू आहे.
ओ हो अरे हळूहळू पोरांनो, अरे हळूहळू. आणि झाला ना चालू. ए जरा हळूहळू घेतो रे बाबा. ए बाबू नाही तर काय वाट
नाही रे, काय वाटत तिरे बिरी रे तिच्या आईला तिच्या अंगावर ए हलक्या गाड्याशी बसलाय रे.
नाही रे, काय वाट इरे ढिरे येते काय अजून जोरात चालत का मग फार बेस वाटत.
अजून जोरात, अजून जोरात.
अजून जोरात. आता फार भारी वाटत, आता भारी वाटत. ए बाबा ओ याहो ए बाबा ए
उन्हातला निघून.
ए ए थांबा रे. ए फार भारी. ए मामे अरे आम्ही डायरेक्ट हवेत. पाटले आलंच राजे. ए मम्मी ए बाबा ए बाबा ए
नाही रे काय आता टेन्शन.
ए दादा. तर पाटील आहे डायरेक्ट मोठे याच्यात.
माझ्या दिलाचे दरगान मनाचे स्वर्गान राणी ठेवीन तुला. माझे मामाचे मामीला काकाचे काकीला सांगून ठेवलंय घरा. क्यूट स्माईल घायल कर गो मला तुझ्या.
तर जरा डायरेक्ट मोठे याच्यातच बसू.
Yeah.